नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण नेहमी बघत असतो, माझा जो उद्देश आहे तो उद्देश एकच आहे की दुग्ध व्यवसाय चं उत्पन्न कसं वाढवता येईल आणि दुग्ध व्यवसायातील खर्च कसा कमी करता येईल याविषयी आपण व्हिडिओ बनवत असतो. तर नक्कीच आपण याला सबस्क्राईब केलं पाहिजे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघावयास मिळतील. तर आज आपण बघणार आहोत की आपले जे कालवडी आहेत किंवा वगारी, आपण ज्याला म्हशीची वगार जे वगारी असतात त्या हिटवर का येत नाही, तर हा विषय घेऊन आज आपण आलेलो आहे. तर गाईच्या ज्या कालवडी, पहिला रू कालवडी आणि पहिला रू वगारी ह्या हिटवर येत बऱ्याच ठिकाणी आपण जेव्हा शेतकऱ्यांकडे आम्ही जातो त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की गाय किंवा म्हैस हिटवरच येत नाही, तर त्याच्यावर काय उपाय करता येईल ते आम्हाला विचारत असतात. तर मला असं वाटलं की बाबा आपण या विषयावर एखादा व्हिडिओ बनवायला पाहिजे, म्हणून मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर हा पूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. तर हिटवर काय येत नाही, तर त्याचे काय होतं की एखाद्या म्हणजे आपल्याकडे 10 जर जनावरं असतील तर त्यापैकी 7 जनावरं जे ते दुधावर असतात आणि बाकीचे 3 हे दुधावर नसतात. त्यामुळे 10चं जे 7 जे दुधावर असतात त्यांचं जे उत्पन्न आहे किंवा त्यांचा जो नफा मिळणार तो आपण ह्या 3 जनावरं, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगत असतो की जर 10 जनावरं असतील आणि त्यातले जर 3 जनावरं जर खाली असतील किंवा मग ते त्यांचं दूध उत्पन्न जर नसेल तर 7 जनावर जे उत्पन्न देतात त्यांचा नफा पूर्ण या 3 जनावरांवर खर्च होतो. त्यामुळे त्याचं कारण काय ते आज आपण बघणार आहोत. तर जे व्यावसायिक दुग्ध व्यावसायिक आहे, म्हणजे जे डेअरी फार्मिंग करतात, व्यावसायिक व्यवसाय समजून जे करतात, ती कालवड ज्यावेळेस आपल्या फार्मवर किंवा गोठ्यावर कालवड जन्माला येते त्यावेळेस ते पहिल्या दिवसापासून तिची व्यवस्थित काळजी घेतात. त्यामुळे त्यांची जी कालवड असते ती 10 ते 12-13 महिन्यामध्ये ती हिटवर येते आणि म्हणजे दुसऱ्या वर्ष 2 वर्षाच्या आतमध्ये ती आपल्याला परत एक वेत देते. परंतु बरेचसे पशुपालक असे असतात की त्यांची सुरुवात ही ज्यावेळेस कालवड हिटवर येईल तिथून पुढे त्यांची सुरुवात असते, तिचं कसं मॅनेजमेंट कसं करायचं ते हे फार धोक्याचं आहे. कारण जर कालवड जर आपल्याला गोठ्यावर जर जन्माला आली तर तिचं खरं तर पहिल्या दिवसापासून तिची काळजी घेतली पाहिजे. परंतु बरेच पशुपालक हे ती ज्यावेळेस हिटवर येईल पहिली हिट त्यावेळेसपासून तिची काळजी घ्यायला सुरुवात करतात, परंतु हे चुकीचं आहे. तर 10 ते 12 महिन्यामध्ये कालवड ही हिटवर आलीच पाहिजे. परंतु बऱ्याच कालवडी अशा असतात किंवा वगैरे अशा असतात की ते 18 ते 24 महिने होऊन जातात तरी ते हिटवर येत नाही. आणि त्यावेळेस पशुपालक म्हणतात की आमची गाय किंवा आमची कालवड हिटवरच येत नाही, त्याचं कारण काय, त्याच्यावर काय उपाय करावा, ते ते विचारत असतात. बऱ्याचशा वगारी जे आहे ते वगारी 3-3 4-4 वर्ष होतात तरी ते हिटवर येत नाही. त्यावेळेस हा खूप म्हणजे तोट्याचा व्यवसाय होऊन बसतो. परंतु याची कारणं काय, तर त्याचे प्रामुख्याने 2-3 कारणं आहे. पहिलं कारण असं आहे की आपण त्यांना पोषक घटक देत नाही, म्हणजे जे न्यूट्रिशन द्यायला पाहिजे न्यूट्रिशन त्यांना मिळत नाही, त्यामुळे त्या हिटवर येत नाही. हे पहिलं कारण आहे. न्यूट्रिशन म्हणजे काय, मिनरल्स जे आवश्यक घटक असतात शरीरासाठी, ते आवश्यक घटक मिळत नाही. आणि त्यामुळे काय होतं तर त्यांचं जे जनन इंद्रिय म्हणजे ज्याला आपण गर्भाशय म्हणतो, त्या गर्भाशयाचा विकास व्यवस्थित होत नाही, त्यामुळे त्या हिटवर येत नाही. आता मी बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आपण गर्भपिशवीची तपासणी करतो त्यावेळेस असं जाणवतं की त्या गर्भपिशवीची आपण आपल्या भाषेत जर बोलायला झालं तर तिची वाढच झालेली नसते. गर्भाशय फार छोटं असतं, त्याचं व्यवस्थित वाढ झालेली नसते, त्यामुळे ती हिटवर येत नाही. आणि दुसरी गोष्ट हार्मोनल इनबॅलेन्समुळे सुद्धा हिटवर येत नाही, पण ते शक्यतो 10 ते 15%च कारण असतं. पण आणि तिसरी गोष्ट अशी असते की तिसरी गोष्ट जर बघायला गेलं तर इन्फेक्शन असू शकतं 10, पण ते इन्फेक्शन हे जे आहे ना, इन्फेक्शन 10% असू शकतं, 10% कालवडीमध्ये इन्फेक्शन असू शकतं. परंतु या 70 ते 80% कालवडी ज्या आहे त्या फक्त पोषक घटकांच्या कमतरतेमुळे त्या हिटवर येत नसतात. त्यामुळे त्यांचे जर पहिले मी तेच म्हणतोय, परत तेच सांगतोय की जर आपण डेअरी फार्मिंग करत आहात किंवा दुग्ध व्यवसाय करत आहात तर कालवड आपल्या गोठ्यावर जन्माला आल्यापासून पहिल्या दिवसापासून तिची काळजी घेतली पाहिजे. परत जाऊ द्या, आता ही गोष्ट झाली, त्या हिटवर येत नाही, त्यावर काय करावं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्यासाठी काय करायचं, तर सर्वात पहिले त्यासाठी आपण 3-4 गोष्टी बघणार आहोत. तर पहिली गोष्ट ही करायची की आपल्या कालवडीला किंवा वगैरेला डिव्हर्मिंग करून घ्यायचं. तिचं डिव्हर्मिंगसाठी आपण जंताचं औषध द्यायचं, म्हणजे आता कोणतं जंताचं औषध द्यायचं याविषयी सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे की जंताचं औषध दिल्याने काय फायदे होतात, कोणतं औषध दिलं पाहिजे, यासाठी सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु ठीक आहे, आता तरी मी सांगतो की बुवा अल्बेंडाझॉल किंवा फेनबेंडाझॉल हे औषध त्यांना दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या पोटातील जंत मरतील. दुसरी गोष्ट जर बघायला गेलं तर त्यांना मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे कोणत्याही चांगलं. आता कोणतं मिनरल मिक्सचर द्यायचं याविषयी सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन जर बघितला तर तुम्हाला तो व्हिडिओ सापडेल, तो तुम्ही नक्की बघावा. कोणतं मिनरल मिक्सचर द्यायचं ते आपण ठरवायचं आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही ठरवू शकता कोणतं मिनरल मिक्सचर द्यायचं. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण आपल्या कालवडीला किंवा वगैरेला सकस आहार द्यायचा, पशु आहार. जर पशु आहार नसेल तर मी म्हणेल की बुवा गहू आणि मका यांचं मिश्रण 2 किलोपर्यंत आपण त्यांना दररोज द्यायचं किंवा पशु आहार 2 किलो, हे पशु आहार 2 किलो किंवा जर पशु आहार नसेल तर मका आणि गहू, तर गहू आणि मक्काचं प्रमाण कसं ठेवायचं, तर अर्धा किलो गहू घ्यायचा आणि 1.5 किलो मका हे जर असं 2 किलो करून जर दररोज दिलं तर 1.5 ते 2 महिन्यामध्ये नक्कीच गाय कालवड हिटवर येते. त्यानंतर हे झाले तिसरं घटक. आणि चौथा घटक जर बघायला गेलं, चौथा घटक म्हणजे आपण त्यांना आता ते हिटवर येत नाही किंवा मग त्यांच्यापासून उत्पन्न नाही म्हणून आपण त्यांना फक्त कोरडा चारा किंवा वाळलेला चारा टाकतो, तर त्यांना हिरवा चारा सुद्धा टाकला गेला पाहिजे, जेणेकरून त्यांना व्हिटॅमिन्सची सुद्धा पूर्तता होईल. आपण मिनरल मिक्सचर तर देणारच आहे, क्षार खनिजाची तर पूर्तता करणार आहे, पण जे आवश्यक घटक आहे ते हिरव्या चाऱ्यातून सुद्धा त्यांना मिळतात. ह्या जर गोष्टी केल्या तर तुमची कालवड किंवा वगार नक्कीच हिटवर येईल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.